Virat Kohli 6 डिसेंबरला रेकॉर्ड बनवेल का? गिलला दुखापत झाली आणि ऋतुराजने शतक ठोकत म्हटलं, "पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त." शुभमन गिलची नेक इंजुरी आणि तिथे आपल्या मराठमोळ्या ऋतुराज गायकवाडला डायरेक्ट संधी मिळाली आणि त्यानं या संधीचं सोनं देखील केलं. पण रेकॉर्ड म्हटलं की एकच नाव डोक्यात येतं, ते म्हणजे Virat Kohli. 2016 वेस्ट इंडिज सिरीज आठवते का? त्यात विराटनं सलग तीन ODI शतके मारून एक वेगळाच स्तर गाठला होता. तो त्याचा ॲब्सोल्यूट प्राईम टाइम होता आणि आता 2025 मध्ये साऊथ आफ्रिका विरुद्ध आधीच दोन शतके त्याच्या नावावर आहेत. या शानदार फॉर्ममुळे विराटनं 53 ODI शतके पूर्ण करून सचिन तेंडुलकरच्या 49 शतकांचा विक्रम मागे टाकला आहे. आता 6 डिसेंबरला इतिहास रिपीट होणार का, हेच सध्या सगळ्यांच्या चर्चेत आहे. इतकं असूनही सोशल मीडियावर अजून एकच प्रश्न फिरतोय, विराट 2027 World Cup खेळणार का? तुम्हाला काय वाटतं, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग क्रिकेट अपडेटसाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.